आपल्याला रसिकपेक्षा आपल्याला जास्त वेळ घेणार नाही, फक्त आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन प्रकाश लब्दे साहेब यांनी जी कला सादर करीत आहेत, नाटक संपलेलं नाही, नाटक पुढे आहे. आपल्याला आता इथं आपले नगरसेवक दत्ता पोंगडे, शाखा प्रमुख जयसिंग भोसले, उपशाखा प्रमुख रवी दळवी, छोटू पवार, माजी नगरसेवक दिलीप शिंदे आणि नंदकुमार चव्हाण हे सर्व या सर्वांच्या हस्ते आपले उपशाखा प्रमुख छोटू पवार यांच्या हस्ते आणि आपले शिवसहकार सेनेचे संजय नाटेकर साहेब हे इथं उपस्थित आहेत. दत्ताराम छोटू पवार उर्फ छोटू पवार यांच्या हस्ते प्रकाश लब्दे साहेब यांना Prakash Labde साहेब यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आम्ही सन्मान करीत आहोत. टाळ्यांच्या कडकडात त्यांच्या स्वागत करायचं आहे. धन्यवाद लब्दे साहेब. दिलीप शिंदे त्यांना एक पुष्पगुच्छ देतील. धन्यवाद. धन्यवाद.
काही एक टेन्शन घेऊ नको. आपल्या मुंबईमध्ये भांडूप, लालबाग.